vidhan sabha निवडणुकांचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये karjat मतदारसंघात अपक्ष उमेदवार असलेले sudhakar ghare यांनी अनेक संकटं समोर असताना देखील जनतेच्या पाठिंब्यावर कडवी झुंज दिली. मात्र त्यांचा अवघ्या काही मतांनी निसटता पराभव झाला. karjat vidhansabha मतदारसंघात सुरू झालेलं sudhakar ghare या नावाचं वादळ आता शमणार असं विरोधकांना वाटत होतं. मात्र शर्यत अजून संपली नाही, कारण मी जिंकलो नाही असं म्हणत sudhakar ghare हे वादळ पुन्हा नव्याने घोंगावणार आहे. sudhakar ghare यांनी पराभवाचा मळप झटकत आता पुन्हा नव्याने सुरुवात केली आहे. घारे यांच्याकडून बुधवारी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत ते पुढचा प्रवास, रणनीती आदींबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार आहेत. थोडक्यात हा त्यांचा पुढील 5 वर्षांसाठीचा ॲक्शन प्लॅन असणार आहे अशी माहिती मिळाली आहे. दरम्यान या बैठकीत sudhakar ghare हे नक्की काय बोलणार यासाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमणार असल्याचंही समजतंय.